हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आपल्या आजच्या ध्यानधारणेत आपलं स्वागत आहे. आज आपण व्हिज्युअलायझेशन मेडिटेशन म्हणजेच दृश्यरचना ध्यान शिकणार आहोत. हे ध्यान आपल्या स्वप्नांना, उद्दिष्टांना आणि यशाला स्पष्टपणे मनात पाहण्यासाठी व अनुभवण्यासाठी मदत करते. तुमचं मन शांत होईल, आत्मविश्वास वाढेल आणि सकारात्मक ऊर्जा मिळेल. तर मग शांतपणे बसा, डोळे मिटा आणि एक खोल श्वास घ्या. आपण सुरुवात करूया. आता शरीर शिथिल करा. आता हळूहळू एक खोल श्वास घ्या. आत श्वास घेताना शांतता, सकारात्मकता आणि नवा उत्साह आत येतोय असं जाणवा. श्वास सोडताना सर्व ताण, चिंता, थकवा बाहेर पडतोय असं भासवा. तुमच्या डोक्यापासून पायापर्यंत हलकेपणा येतोय. खांदे सैल झालेत, हात पाय हलके वाटत आहेत. तुमच्या चेहऱ्यावरही एक हलकं स्मित उमटलंय. तुमचं शरीर आता पूर्णपणे शांत, आरामशीर आणि ध्यानासाठी तयार आहे. आता तुमच्या मनात तुमचं उद्दिष्ट स्पष्टपणे उभं करा. ते यशस्वी होणं असू शकतं, चांगली नोकरी मिळवणं, परीक्षेत उत्तम गुण मिळवणं, निरोगी शरीर मिळवणं किंवा आनंदी जीवन जगणं. हे काही तुमचं स्वप्न आहे, ते मनात जिवंत करा. स्वतःला त्या उद्दिष्टात बघा, जणू तुम्ही आधीच ते साध्य केलं आहे. तुमचं हास्य, तुमचा आत्मविश्वास आणि त्या क्षणातील समाधान अनुभवा. त्या दृश्यात तुमच्या भोवती सकारात्मक प्रकाश आहे, जो तुम्हाला पुढे जाण्याची शक्ती देतो. त्या प्रकाशात तुमचं संपूर्ण अस्तित्व उजळून निघालं आहे.
भावनांशी जोडून घ्या. आता त्या सुंदर चित्रात स्वतःला पूर्णपणे बघा. तुम्ही तुमचं उद्दिष्ट साध्य केलं आहे. तुमच्यात आत्मविश्वास, आनंद, समाधान आणि शांती आहे. त्या प्रत्येक भावनेला मनापासून अनुभवा. जणू ती ऊर्जा तुमच्या प्रत्येक पेशीत भरली जात आहे. तुमच्या हृदयात एक हलकी, उबदार सकारात्मकता जाणवतेय. तुम्ही ज्या उद्दिष्टाकडे चालला आहात, त्या मार्गावर तुम्हाला विश्वाची साथ लाभतेय असं भासवा. हे अनुभवत असताना तुमचं मन अधिक शांत, केंद्रित आणि प्रेरित होतंय. तुमच्या मनाला सकारात्मक संदेश द्या. आता या शांत अवस्थेत मनात हलकेच सकारात्मक संदेश म्हणा. मी माझ्या स्वप्नांकडे आत्मविश्वासाने वाटचाल करत आहे. माझं उद्दिष्ट मला नक्की मिळणार आहे. मी शांत, स्थिर आणि यशस्वी आहे. हे वाक्य हळूवार श्वास घेताना व सोडताना मनात पुन्हा पुन्हा म्हणा. प्रत्येक वेळी या वाक्यांसोबत सकारात्मक ऊर्जा तुमच्या संपूर्ण शरीरात आणि मनात भरतेय असं जाणवा. हीच ऊर्जा तुम्हाला तुमच्या उद्दिष्टाकडे नेतेय असं अनुभवत राहा. आता हळूहळू तुमचं लक्ष पुन्हा श्वासावर आणा. एक खोल श्वास घ्या आणि हळूवार सोडा. शरीर हलकं वाटतंय, मन अधिक स्वच्छ, शांत आणि सकारात्मक झालंय. हळूवारपणे तुमची बोटं हलवा, हातपाय सैल करा आणि डोळे उघडा. तुमच्या मनात आता स्पष्ट उद्दिष्ट, आत्मविश्वास आणि प्रेरणा आहे. ही दृश्यरचना ध्यानधारणा दररोज काही मिनिटे केल्याने तुमच्या आयुष्यात मोठा बदल होऊ शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.